आताच्या लाईफस्टाईलमुळे होणारे हे आजार आहेत, तर यावर आयुर्वेद कसं काम करतं?
आयुर्वेद देखील असाच सुपर स्पेशलाइज प्रॅक्टिस असलेला फ्रॅटर्निटी आहे असं म्हणता येईल.
आयुर्वेद आणि गायनेकोलॉजी यांचा संबंध कसा जोडता येईल?
सगळ्या स्त्री रोगातलं मूळ कारण जे आहे हा ताणतणावामुळे स्त्री जी स्वतःकडे मॅनेज करू शकत नाही ह्याच्यामुळे तिला सगळे रोगांना बळी पडायला. पाळीच्या वेळेला प्रचंड प्रभूतच प्रमाणात रक्तस्राव होणं, एक 15-15 दिवस रक्तस्राव होणं, मग त्याच्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होणं, थकवा येणं, छातीत धडधड वगैरे वगैरे.
प्रामुख्याने पीसीओडीचं प्रमाण खूप आहे महिलांमध्ये, तरुणींमध्ये वगैरे.
तुमचा आहार बिघडला की PCOD होणार. ज्या बाईची मासिक पाळी रेग्युलर असते, नियमित असते, तिला शक्यतो कुठलेही आजार होताना दिसत नाही. जागरण हा जो प्रकार आहे, रात्री 11 ते 3 हा जो प्रकार असतो, त्या वेळेमध्ये आपल्या शरीराला झोप मिळणं फार गरजेचं असतं.
नमस्कार, आमच्या नॉलेज कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. गेल्या काही वर्षांमध्ये महिलांमध्ये आरोग्यविषयक समस्या वाढत आहेत. प्रामुख्याने PCOD, PCOS आणि वंध्यत्वाबरोबरच फायब्रॉइड यासारख्या समस्या महिलांना त्रस्त करत आहेत. आयुर्वेदामध्ये या व्याधींवरती काही उपचार आहेत का आणि असतील तर ते उपचार कोणते? आज याच विषयावरती आपण संवाद साधणार आहोत सुप्रसिद्ध आयुर्वेदिक गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर प्रज्ञा आपटीकर मॅडम यांच्याबरोबर. नमस्कार मॅम, आमच्या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
मॅम, आयुर्वेद आणि गायनेकोलॉजी यांचा संबंध कसा जोडता येईल?
तसं सगळ्यांनाच माहिती आहे की आयुर्वेद हे खूप शाश्वत आणि प्राचीन शास्त्र आहे. म्हणजे इतकी हजारो वर्ष त्याचा वारसा आपल्याकडे दिसतोय, आपल्याकडे चालू आहे. आता या ठिकाणी आयुर्वेद हा नुसतं नाहीये, तर त्याच्यामध्ये अष्टांग आयुर्वेद असं सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये काय, बालग्रह, ऊर्ध्वांग, शल्य, दंष्ट्रा, जरा आणि वृषाण अशी 8 अंग सांगितलेली आहेत. म्हणजे आपण जे आता म्हणतो की सुपर स्पेशलाइज प्रॅक्टिस आहे की आपल्याला गायनाकोलॉजिस्ट माहिती आहे, ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट माहिती आहे, मग असं काही आयुर्वेदामध्ये आहे का? तो हो, आयुर्वेद देखील असाच सुपर स्पेशलाइज प्रॅक्टिस असलेला म्हणजे फ्रॅटर्निटी आहे असं म्हणता येईल. तर त्याच्यामध्ये बालरोगाचा जेव्हा वर्णन आलेलं आहे आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये, तर त्याच्यामध्ये जेव्हा प्रश्न विचारलेले आहेत त्याच्यामध्ये बालक निर्माण होताना म्हणजे जन्माला येताना काय काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात अशा प्रश्नांचं उत्तर सांगताना, कारण अपत्याचं जे मूळ आहे ते नारी आहे, म्हणजे स्त्री आहे, स्त्रीशिवाय मूल जन्माला नाही येऊ शकणार. तर त्यामुळे मग स्त्रियांमध्ये काय प्रॉब्लेम निर्माण झाले तर मग मूल कसं नाही, अशा दृष्टीने वंध्यत्वाचं वर्णन आणि विविध योनिरोग म्हणजे स्त्रीरोगांचं वर्णन हे आयुर्वेदामध्ये अत्यंत सखोल म्हणूयात आपण अशा पद्धतीने आलेलं आहे. आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर आम्ही त्याच सगळ्याचा अभ्यास करून आजही तत्व ती सगळी आम्ही आता जी वापरतो तर ती आजच्याही पिढीला किंवा आजच्याही युगामध्ये आपल्याला त्याचा उपयोग होताना दिसतोय.
पण आयुर्वेद तुम्ही सांगताय की आयुर्वेद म्हणजे आपलं प्राचीन आयुर्वेद हे आपलं वैद्यशास्त्र आहे. आजच्या काळामध्ये ज्या समस्या आहेत त्या पूर्वीच्या काळात महिलांना नव्हत्या, म्हणजे बऱ्यापैकी त्या नव्हत्याच, अस्तित्वातच कदाचित नसतील त्या. आताच्या लाईफस्टाईलमुळे होणारे हे आजार आहेत, तर यावर आयुर्वेद कसं काम करतं?
अगदी छान प्रश्न आहे तुमचा. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, ह्यातले आज जे आपल्याला व्याधी दिसत आहेत ते सगळेच नव्हते असं नाहीये. यातले बरेचसे व्याधी त्यावेळेला देखील होते, परंतु त्याची प्रिव्हॅलन्स किंवा ज्याला आपण म्हणतो की निर्माण होण्याची जी व्यापकता आहे ती कमी होती निश्चितच. पण आत्ताची मात्र ते मोठ्या व्यापक स्वरूपामध्ये आपल्याला या रोगांचं सगळं म्हणजे वाढलेलं स्वरूप असं दिसतंय सगळ्या ठिकाणी. तर या ठिकाणी लाईफस्टाईलमुळे होणारे जे आजार आहेत ते निश्चितच त्या काळात कमी होते. त्याही काळची जी काही जीवनशैली होती ते जेव्हा लोक पाळत नव्हते तेव्हा त्यांनाही रोग होतच होते. पण आत्ताच्या जीवनशैलीमध्ये आणि तेव्हाच्या जीवनशैलीमध्ये बऱ्यापैकी फरक आहे. परंतु त्याची तत्व जी आहेत ना ती सेमच आहेत. म्हणजे तत्वामध्ये, कारण त्याही काळामध्ये माणसाला जेवायला लागत होतं, आजही जेवायला लागते. तेव्हाही निद्रा आवश्यक होती, आजही निद्रा आवश्यक आहे. तेव्हाही व्यायाम आवश्यक होता, आजही व्यायाम आवश्यक आहे. फक्त आता कसं झालंय, काळानुरूप म्हणजे ज्याला आम्ही शास्त्र आणि व्यवहार याची सांगड घालणं म्हणतो, म्हणजे शास्त्रामध्ये या गोष्टी सांगितलेल्या आहेत पण व्यवहारात त्याचा वापर कसा करावा. आता कोणी म्हणेल की शास्त्र हे तुमचं खूप जुनं आहे, मग तेव्हा सांगितलेले उपाय आता उपयोगी पडतील का? तर निश्चित उपयोगी पडतील. आता त्या काळामध्ये लोक रथाने जात होते, ओके, पण आता आपण काय रथाने जात नाही, पण आपल्या मोटारसायकल म्हणजे आपल्या ज्या कार्स आहेत त्या रथच आहेत आपल्या, कारण ते चार पायी होते, हे पण आपली चार चाकी गाडी आहे. त्या काळामध्ये उंटावरनं घोड्यावरनं जात होते, आता आपण बाईकवरनं जातो. सो त्या काळात त्यांनी होणारे जे रोग होते ते आत्ताही तेच होत आहेत रोग. सो सांगायचा मुद्दा की ह्याच्यातलं शास्त्र समजून घेणं गरजेचं असतं आणि व्यवहाराप्रमाणे त्याची फक्त काही गोष्टी बदलतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला आहार विहार हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे की जो जीवनशैलीचा बेस आहे, तो जर बिघडला तर आपल्याला सगळे रोग होणार आहेत असं आमचं शास्त्र सांगतं. त्यामुळे आत्ताची काही नवीन आजार निर्माण झालेले आहेत, त्या ज्या काही अवस्था आहेत त्याचंही मूळ कारण जे आहे हे चुकीच्या पद्धतीचा आहार विहार आणि मानसिक ताणतणाव की जो पूर्वीच्या काळी थोडा कमी होता, आता सध्या जे स्पर्धात्मक युग आहे त्याच्यामुळे मानसिक ताणतणाव जो इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलाय की जो स्त्रियांना पूर्वी नव्हता. आता बाईला दुहेरी पातळ्यांवर, दुहेरी नाही म्हणता येणार, मल्टिपल पातळ्यांवर बाई काम करते, घरातलं पण बघते, घरातल्या मुलांचं, स्वतःचं, परत करिअरच्या दृष्टीने, असे पॅरलली ती अनेक गोष्टींवर काम करत असते. म्हणजे अगदी सगळ्या प्रकारचे, म्हणजे मी असं म्हणणार नाही की फक्त काही विशिष्ट स्तरातल्या बायका, पण सगळ्या बायका या अष्टभुजा असतात, म्हणजे त्याच्याकडे ताकद आहे मल्टीटास्किंग काम करण्याची, पण त्याच्या बरोबरीने तो ताण पण वाढतो.
तर ते हे जे होतं हे पूर्वीच्या काळी नव्हतं, हे आत्ता दिसतं. त्यामुळे सगळ्या स्त्री रोगातलं मूळ कारण जे आहे हा ताणतणावामुळे स्त्री जी स्वतःकडे मॅनेज करू शकत नाही ह्याच्यामुळे तिला सगळ्या रोगांना बळी पडायला लागतं.
मॅम, याच्यावरती मग आपलं PCOD म्हणजे आता प्रामुख्याने PCODचं प्रमाण खूप आहे महिलांमध्ये, तरुणींमध्ये वगैरे, तर आयुर्वेदामध्ये ह्याच्यावरती काय उपचार पद्धती असते?
PCOD ची आता ज्या काही अवस्था आहेत त्याच्यामध्ये सुरुवात जी होते ती PCO ही कंडिशन म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरीज, मग पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज म्हणजे PCOD आणि मग पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम म्हणजे PCOS. ही एक एक अवस्था पुढे मॉर्बिडिटीकडे जाणारी आहे, म्हणजे वाढणारी अवस्था आहे ही. याच्यामध्ये आपल्याला कसं होतं की सुरुवातीला पाळी येत नाही किंवा उशिरा येते किंवा अंगावर थोडंसंच जातं, स्कॅन्टी मेन्सेस, अत्यंत योनी मार्गातनं जो रक्तस्राव होतो तो कमी प्रमाणात होतो अशा, पण त्यावेळेला रुग्ण आपल्याकडे येत नाही, तेव्हा ती पटकन बरी होण्यातली असते. बऱ्याचदा रुग्ण आपल्याकडे येते ती म्हणजे 6-6 महिने रजप्रवर्तन झाले म्हणजे पाळी आलेली नाहीये, किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिंपल्स आलेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये केस गळतायत, असे जेव्हा कॉस्मेटिक रिलेटेड जेव्हा यायला लागतं त्यावेळेला मग मुली ज्या आहेत 18-19 वर्षाच्या त्या डॉक्टरांकडे म्हणजे आमच्याकडे येतात. आता त्यावेळेला आपल्याला काम वेगळ्या प्रकारे करायला लागतं. काही वेळेला याही अवस्थेमध्ये मुली येत नाहीत, तर लग्नानंतर मग त्यांना जेव्हा वंध्यत्वाची समस्या भेडसावायला लागते मग तोपर्यंत वय जवळजवळ 30-35 झालेलं असतं आणि तेव्हा मग रुग्ण आयुर्वेदाकडे वळते. तर माझं असं सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही स्वतःच्या शरीराकडे, आरोग्याकडे लक्ष द्यायला हवं. म्हणजे या ठिकाणी तुम्ही सतत त्याची चिंता नाही करायला पाहिजे, पण आपलं मासिक पाळी हे कसं ना कवच आहे. ज्या बाईची मासिक पाळी रेग्युलर असते, नियमित असते, तिला शक्यतो कुठलेही आजार होताना दिसत नाही, कारण हे एक कवच कुंडल आहे. त्यावेळेला बाईची इम्युनिटी वेगळ्या प्रकारची असते, पण ज्या वेळेला मासिक पाळी अनियमित होते, स्त्रीबीज निर्माण होत नाही, त्यावेळेला त्याच्यातून निर्माण होणारी जी संप्रेरक आहेत म्हणजे हॉर्मोन्स आहेत, इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन, या सगळ्याचा ताळमेळ चुकतो आणि स्त्रीला मोठ्या आजारांना बळी पडायला लागतो. तर तुमचा प्रश्न PCOD हा जो होता तर त्याच्यामध्ये काय होतं, पॉलिसिस्टिक म्हणजे काय, तर सिस्ट म्हणजे फुगा, पाण्याने भरलेला फुगा, तर तो ओव्हरीवर असे बरेच यायला लागतात. तर ह्याच्या मागचं शास्त्र समजून घेऊ आपण की पाळी येते तो पाळीचा पहिला दिवस असतो, तर पाळीच्या साधारण 10व्या दिवसापासून बीजांड कोशामध्ये स्त्रीला 2 बीजांड कोश असतात, ओव्हरीज असतात, त्याच्यामध्ये एक एक अंड मोठं व्हायला लागतं, मॅच्युअर व्हायला लागतं आणि साधारण 14व्या ते 16व्या दिवसामध्ये ते फुटतं, म्हणजे स्त्रीबीज निर्मिती होते. आणि त्याच्यानंतर जर शारीरिक संबंध आले तर दिवस राहतात आणि जर नाही आले तर पाळी येते. तर त्याच्यानंतर स्त्रीबीज फुटल्यानंतर साधारण 15 दिवसामध्ये पाळी यायला पाहिजे. हे साधारण सामान्य गणित आहे की जे हॉर्मोनली मॅनेज असतं, म्हणजे ज्यांचे हॉर्मोन्स नॉर्मल आहेत बॅलन्स्ड आहेत त्यांच्यामध्ये अशा प्रकारची आपल्याला नियमित पाळी दिसते. परंतु आता PCOD मध्ये काय गंमत होते की 10व्या दिवसापासून अंड तयारच होत नाही. So these are anovulatory cycles. तर त्याच्यामध्ये किंवा काही बायकांचं तयार व्हायला लागतं आणि 13व्या 14व्या दिवशी ते अरेस्ट, त्याची ग्रोथ अरेस्ट होते, म्हणजे ती तशीच थांबते. तर ती थांबल्यानंतर त्याचा स्वरूप जे असतं ते फुग्यासारखं होतं, पाण्यासारखं. मग ती या महिन्यामध्ये एक फुगा, पुढच्या महिन्यामध्ये परत तसंच, त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये परत तसंच. So chronic anovulation is PCOD. म्हणजे साधारण 12 महिन्यामध्ये 12 पाळ्या यायला पाहिजेत, तर त्यातली एखादी पाळीमध्ये स्त्री बीज निर्माण न होणं होऊ शकतं. पण जेव्हा तुम्हाला वारंवार स्त्री बीज निर्माण होत नाहीये त्यावेळेला त्याची फुग्यासारखी प्रकृती आपल्या ओव्हरीवर तयार होते, म्हणून त्याला पॉलिसिस्टिक असं म्हणतात. मग त्याच्या बरोबरीने पाणी साठायला लागतं ओव्हरीजमध्ये आणि पाणी सगळ्या शरीरामध्ये, म्हणजे त्याला वॉटर रिटेन्शन म्हणतो. मग त्याच्यामुळे तुमचं वजन वाढणार किंवा प्रीमेन्स्ट्रुअल सिमटम्स ज्याच्यामध्ये स्तनांमध्ये पण दुखणार किंवा पाळीच्या वेळेला खूप पोटामध्ये वेदना होणं किंवा पाळी उशिरा येणं आणि अंड्याची निर्मिती न झाल्यामुळे गर्भाशयातला स्तर देखील निर्माण होत नाही, त्याच्यामुळे मग पाळीला खूप कमी अंगावर जाणं. तसंच दुसरं पण एक स्वरूप दिसतं PCOD मध्ये आपल्याला. काही वेळेला इस्ट्रोजनची निर्मिती जास्ती होते, कारण अंड निर्माण झाल्यावर जे प्रोजेस्ट्रॉन तयार होणार असतं ते तयार होत नाही, मग फक्त इस्ट्रोजन असतं, मग अनअपोज इस्ट्रोजन त्याला म्हणतात. मग त्याच्यामध्ये गर्भाशयातलं लाइनिंग खूप वाढतं. त्यामुळे PCODचे आपल्याला दोन प्रकारचे रुग्ण व्यवहारात बघायला मिळतात, म्हणजे खूप दिवस पाळी न येणं आणि त्याच्यानंतर खूप दिवस खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होणं किंवा महिनाभर थोडा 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 रक्तस्राव होत राहणं. दुसरा प्रकार दिसतो की खूप दिवस पाळी न येणं आणि त्याच्यानंतर एकदम स्पॉटिंग होणं, अंगावर फक्त काळसर लालसर थोडंसंच जाणं आणि प्रॉपर ज्याला पाळी येणं म्हणतो, एक फ्लो व्हायला हवे, तो होत नाही. आणि तिसरा प्रकार आपला अजून जाणवतो ज्याच्यामध्ये पेशंटला पाळी येत असते महिन्याला, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतच नाही की आपलं काही बिघडलंय म्हणून, पण त्याच्या बरोबरीने त्यांना तीन लक्षणं दिसतात, म्हणजे तिन्ही एकत्र दिसतील किंवा आयदर ऑर दिसतील, की ज्याच्यामध्ये वजन खूप वाढलेलं आहे आणि तुम्ही कितीही व्यायाम केला तरी वजन कमी होत नाही. दुसरी गोष्ट असे की तुमचे केस खूप गळतायत, डोक्यावरचे केस गळणं आणि त्याच वेळेला तुम्हाला फेशियल हेअर्स येणं, म्हणजे हनुवटीवर बारीक बारीक दाढी मिशा किंवा अशा प्रकारचे केसांची निर्मिती होणं, हा एक प्रकार दिसतो. आणि अजून एक प्रकार दिसतो ते म्हणजे पिंपल्स, प्रचंड मोठ्या प्रमाणात मुखदुषिका, तारुण्य पिटिका चेहऱ्यावर येणं. तर हे आणि मग त्यावेळेला पाळी येत असते, त्यामुळे त्यांना कळतच नाही की आपल्याला नक्की कशामुळे हे होत आहे.
काय
तर असं जर कुणाला होत असेल तर नक्की जवळच्या स्त्रीरोग तज्ञाकडे जायला हवं आणि स्वतःचं चेकिंग आपण करून घ्यायला हवं.
आयुर्वेद याच्यामध्ये मग तुम्ही त्यांना काय ट्रीटमेंट देता अशा लोकांना?
आयुर्वेदामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे, कारण आता स्त्रीबीज उत्पत्ती आपण जर म्हटलं तर हा एक धातूच आहे. म्हणजे आमच्या शास्त्रामध्ये 7 धातू सांगितलेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र असे 7 धातू आहेत. तर आपण जे काही रोज आहार घेतो त्याचं परिणमन आपल्या शरीरामध्ये या 7 धातूंमध्ये होणं गरजेचं असतं. तर त्याच्यामध्ये रसधातू जो आहे त्याच्यापासून आपलं अंड तयार होतं असं आमचं शास्त्र सांगतं. त्यामुळे तुमचा आहार बिघडला की PCOD होणार.
म्हणजे तुम्ही त्यांना आहारावरती,
आहारावरती आम्ही खूप काम करतो आणि त्याच्याबरोबरीने व्यायाम पण महत्वाचा असतो, कारण वाताशिवाय, कारण ज्या मुली व्यायाम करत नाहीत, सतत बैठं काम आहे, म्हणजे आता बँकेत काम करणारे लोक आहेत किंवा पोस्ट ऑफिसमधले असतील, IT मधले असतील किंवा डॉक्टर्स देखील किंवा संशोधक असतील वेगवेगळे, की जी सतत सिडेंटरी लाईफस्टाईल आहे की ज्याच्यामध्ये 7 ते 8 तास सतत बसणं आहे, तर अशा वेळेला वायूची गती जी असते ती बिघडते आणि PCOD होताना दिसतो. मग अशा वेळेला आपल्याला व्यायामावर विशेषतः सूर्यनमस्कार, पोटाची योगासनं, कमरेचे व्यायाम की ज्याच्यामध्ये गर्भाशयाला आणि ओव्हरीजना व्यायाम मिळायला हवा, तिथला रक्तप्रवाह सुधारायला हवा, यासाठी काम करतो. आणि तिसरा खूप महत्वाचा मुद्दा जो याच्यामध्ये मी नक्की सध्याच्या पिढीला सांगू इच्छिते की जो मागच्या पिढीमध्ये नक्की नव्हता, की जागरण. तो जागरण हा जो प्रकार आहे, रात्री 11 ते 3 हा जो प्रकार असतो त्या वेळेमध्ये आपल्या शरीराला झोप मिळणं फार गरजेचं असतं. तर त्याच वेळेला आपला हायपोथॅलॅमो पिट्युटरी ॲक्सिस जो आहे ओव्हेरियन, कारण आपली पाळी जी असते ही फक्त गर्भाशयातनं कंट्रोल होत नाही, त्याचे हॉर्मोन्स जे आहेत हे सगळे आपल्या पिट्युटरी ग्लँड मार्फत कंट्रोल होतात. तर त्याचा जो ॲक्सिस आहे किंवा त्याचा जो कंट्रोल आहे हा सगळा मनावर आहे. त्याच्यामुळे मानसिक ताणतणाव आणि योग्य प्रमाणात मिळायला हवी ती झोप, अशी रात्रीची झोप आणि मानसिक ताणतणावाचं नियोजन ह्याच्यावर आपल्याला आयुर्वेद खूप काम करतं आणि त्याच्यानंतर मग PCOD आपल्याला त्याच्यावर मात झालेली बघायला मिळते.
स्त्रीरोगाचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसं आपण म्हणालो की अंगावरती पाणी जाणं म्हणा किंवा अनियमित पाळी आहे, फायब्रॉइड पण त्याच्यामध्ये येतं, असं आहे. तुमच्या कुठल्या कुठल्या थेरपी याच्यावरती काम करतात?
आयुर्वेदामध्ये आपण 2-3 प्रकारे काम करतो. स्त्रीरोगामध्ये काय होतं, आपल्याला काही वेळेला शस्त्रक्रियेची पण गरज असू शकते. विशेषतः तुम्ही आता फायब्रॉइडचा जो प्रश्न विचारलात तर तो उत्तम आहे अगदी, कारण फायब्रॉइडचं प्रमाण सध्या आपल्याला वाढताना खूप दिसते. त्याचं कारण असं आहे, उशिराच्या वयात होणारी लग्न, तोपर्यंत गर्भाशयाचा वापरच झालेला नसतो. ज्याच्यासाठी गर्भाशय देवानी निसर्गाने स्त्रीला दिलेला आहे त्याचा वापर न झाल्यामुळे इस्ट्रोजनचं प्रमाण आणि प्रोजेस्ट्रॉनच्या प्रमाणामध्ये जेव्हा इम्बॅलन्स निर्माण होतो त्यावेळेला फायब्रॉइड आपल्याला होताना दिसतात. मग त्या फायब्रॉइड म्हणजे, आणि ह्यामध्ये परत वाताची विकृती दिसतेच आपल्याला, त्यामुळे गोळे होण्याची टेंडन्सी ही आपल्याला ह्याच्यामध्ये दिसते. तर त्याच्यामध्ये जोपर्यंत 5 सेंटीमीटर पर्यंत जर असतील फायब्रॉइड्स तर त्याला आयुर्वेदाने आपल्याला नक्की उपचार चांगले करता येतात. आणि त्याच्यामध्ये जर वंध्यत्वाची समस्या असेल तर मात्र आपल्याला काही वेळेला मायोमेक्टॉमी म्हणजे तो गोळा काढून टाकणं अशा पद्धतीचं काम करायला लागू शकतं, ऑपरेशननी करायला लागू शकतं, कारण त्याच्यामुळे गर्भधारणा व्हायला थोडा त्रास निर्माण होऊ शकतो.
म्हणजे ऑपरेशन आयुर्वेदामध्ये म्हणजे ऑपरेशन बद्दल आम्ही फार कमी ऐकलेलं आहे.
अगदी बरोबर आहे तुमचं. आयुर्वेदिक गायनेकोलॉजिस्ट हा असा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये आम्ही आयुर्वेदाची तत्व आणि त्याच्यानुसार आम्ही आयुर्वेदिक पंचकर्म ही चिकित्सा तर करतोच, पण त्याच्याबरोबरीने ज्या ज्या वेळेला शस्त्रकर्माची गरज पडते त्यावेळेला आम्ही नॉर्मल डिलिव्हरी बरोबरच सिझेरियन सेक्शन असो किंवा गर्भाशयाच्या पिशवीचं काही साफ करणं असो किंवा काढण्याची जर शस्त्रक्रिया असेल तर ती आम्हाला करता येते. तर आयुर्वेदिक गायनेकोलॉजिस्ट हा जो आहे हा शस्त्रक्रिया आणि पंचकर्म या दोन्हीचा पेशंटसाठी काय उपयोगी आहे त्याच्याप्रमाणे तारतम्याने विचार करून करणारा वैद्यवर्ग आहे असं मी सांगू इच्छिते.
म्हणजे दोन्ही ही जी दोन्ही शास्त्र आहेत म्हणजे ॲलोपॅथी म्हणा किंवा आयुर्वेद म्हणा, हे तुम्ही त्यांचे उपचार यांच्यावरती करू शकता, त्यांची सांगड घालून तुम्हाला.
हो, नक्कीच. त्यांची सांगड म्हणजे मी असं थोडक्यात सांगेन की ज्या वेळेला रचनात्मक विकृती म्हणजे स्त्रीच्या गर्भाशय आणि त्याच्याबरोबर ओव्हरीज ह्याच्यामध्ये जर काही रचना बिघडली, ॲनाटॉमिकल काही त्याच्यामध्ये फरक झाला असेल की त्याच्यामुळे तिच्या जीवाला धोका असेल, किंवा आता उदाहरणार्थ गर्भिणी स्त्री आहे आणि तिचं बाळ आडवं असेल, ट्रान्सव्हर्स लाय असेल, तर त्याची नॉर्मल डिलिव्हरी नाहीच होणार, त्या ठिकाणी आपल्याला सीझर करायला लागेल. तर अशा प्रकारच्या ज्या वेळेला सर्जिकल कंडिशन्स इंडिकेशन्स असतात की खरंच आपल्याला तिथं शस्त्रक्रियेशिवाय गत्यंतर नाही, त्यावेळेला शस्त्रकर्म करतो. अदरवाईज आपण नॉन हॉर्मोनल हर्बल ट्रीटमेंट म्हणजे ज्या आम्ही हॉर्मोन्स वापरत नाही, आयुर्वेदाच्या ज्या काही वनस्पती औषधं आहेत आणि किंवा काही रसौषधी आहेत त्याचा वापर करूनच आपण या ठिकाणी करतो. आणि दुसरा भाग म्हणजे पंचकर्माचा. तर स्त्रीरोगातली आमची आयुर्वेदिक पंचकर्म काही वेगळी असतात. याचं उदाहरण मी नक्की देऊ शकते, म्हणजे कसं आपण काम करतो. म्हणजे सपोज माझ्याकडे पेशंटमध्ये एक आलेली होती, तर तिचं वय होतं 42-43 वर्षाची होती आणि तिला फायब्रॉइड्स होते आणि गर्भाशयामध्ये तिला मोठमोठ्या गाठी होत्या आणि पाळीच्या वेळेला तिला प्रचंड प्रमाणात वेदना, प्रभूत प्रमाणात रक्तस्राव अशा प्रकारचं तिला होत होतं. आणि तिच्या मनात कुठेतरी होतं की नाही आपण आयुर्वेदिक उपचार घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपण शस्त्रकर्म नको करायला, अशासाठी ती माझ्याकडे आली होती. आता या केसमध्ये असं झालं की तिचं मी जेव्हा बघितली सगळी केस, सोनोग्राफी आणि प्रत्यक्ष जेव्हा तपास तिचा सगळा केला तेव्हा तिच्या माझ्या लक्षात आलं की तिचे जे गाठी होत्या या 12-13 सेंटीमीटरच्या मोठ्या गाठी होत्या. सो त्या काढणं म्हणजे त्या बऱ्या होणं औषधांनी नक्कीच शक्य नव्हतं. तर त्याच्यामध्ये आपल्याला शस्त्रकर्म करायचा सल्ला द्यायलाच लागला. मग या ठिकाणी तिचं वय 43 असल्यामुळे तिच्या ओव्हरीज चांगल्या होत्या, त्यामुळे ओव्हरीज आपण काढल्या नाहीत आणि बाकी शस्त्रकर्म करून गर्भाशय निर्हरण केलं. आणि ते काढल्यामुळे जे तिला साईड इफेक्ट होणार होते की जो वात वाढणार असतो किंवा काही वेळेला ऑस्टिओपोरोसिस, अस्थिची घनता कमी होणं, हे जे मेनोपॉजमध्ये दिसतं, तर त्याच्यावर आपण आयुर्वेदिक औषधं, काही तिक्तक्षीर बस्ती किंवा बस्ती चिकित्सा हे आपण तिला चालू केलं. हे झालं शस्त्रकर्माचं. पण त्याच्याच बरोबर एक पेशंट दुसरी मी आता सांगते बरोबर अपोजिट, की ज्याच्यामध्ये एक पेशंट होती की तिला खूप सगळ्यांनी DUB ची पेशंट होती, म्हणजे डिसफंक्शनल युटेराइन ब्लिडिंग, म्हणजे पाळीच्या वेळेला प्रचंड प्रभूतच प्रमाणात रक्तस्राव होणं, एक 15-15 दिवस रक्तस्राव होणं, मग त्याच्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होणं, थकवा येणं, छातीत धडधड वगैरे वगैरे. ती जेव्हा माझ्याकडे आली आणि माझ्या लक्षात आलं की तिचं गर्भाशयाचा आकार एकदमच नॉर्मल होता, तिला बाकी विकृती काहीच नव्हती, फक्त हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे तिला हा सगळा प्रकार होत होता. मग अशा केसेसमध्ये आम्ही तिला काही आयुर्वेदिक पंचकर्म केली, आहार विहाराचा सल्ला, व्यायाम, आणि मग याच्यामध्ये आम्ही उत्तर बस्ती नावाची ट्रीटमेंट केली की ज्याच्यामध्ये गर्भाशयाच्या आत आम्ही काही स्टेरिलाइज्ड मेडिसिन्स टाकतो अंडर असेप्टिक प्रिकॉशन्स. म्हणजे आता आपण आज आता देखील बसलो, ही माझी ओटीच आहे, इथेच आपण म्हणजे करतो, तर त्याच्यामध्ये मग असेप्टिक प्रिकॉशन्स खाली आपण ही उत्तर बस्ती नावाची ट्रीटमेंट केली जाते. तर त्याच्यामध्ये मग तिचे 3 महिन्यामध्ये पाळी रेग्युलर झाली, तिला शस्त्रकर्म करायला लागलं नाही. त्यामुळे तिचं वय 40 होतं, म्हणजे 40व्या वयामध्ये अननेसेसरी गर्भाशय निर्हरणाचं शस्त्रकर्म तिला करायला लागलं नाही. सो आयुर्वेदाचे असे दोन्ही प्रकारे आपण काम करू शकतो की खरंच जिथं गरज आहे तिथं शस्त्रकर्म करावं आणि जे गरज नाहीये तर तिथं आपल्याला आयुर्वेदाच्या औषधी उपचार, त्याचबरोबरीने पथ्य, व्यायाम आणि पंचकर्म चिकित्सा या सगळ्यांनी याच्यावर आपल्याला काम छान करता येतं.
मला तर म्हणजे गर्भवती महिलांना सुद्धा बस्ती दिली जाते, तर अशा वेळी मग त्या गर्भाला काही साईड इफेक्ट्स वगैरे असण्याची काही भीती वगैरे असते का?
अजिबात नाही. प्रश्न तुमचा उत्तम आहे, अशी थोडी लोकांना भीती वाटते. तर बस्ती याविषयी आपण थोडी माहिती घ्यायला हवी. तर बस्ती म्हणजे एनिमा नव्हे, तो बस्ती याचा अर्थ आहे की it's a route of administration. बस्ती हे आमच्या पंचकर्मातली एक मोठी प्रधान चिकित्सा आहे की ज्याला आमच्या शास्त्रामध्ये अर्धी चिकित्सा म्हटलंय. म्हणजे एखाद्याने बाकी औषधं नाही घेतली आणि फक्त बस्ती घेतली तरी तो अर्धा बरा होणार आहे, असं आयुर्वेदामध्ये त्याचं महत्व आहे. तर वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण आणि नस्य अशी 5 कर्म आहेत की जी प्युरिफिकेशन प्रोसेसेस आहेत. त्यात आता गर्भवतीमध्ये ज्या वेळेला वाताचं आधिक्य आहे आणि गर्भाचं निष्क्रमण म्हणजे डिलिव्हरी नीट होण्यासाठी आपण बस्तीचा उपयोग करतो. म्हणजे या ठिकाणी वाताचं अनुलोमन होणं गरजेचं असतं, कारण बाळाची जी गती आहे, बाळ बरोबर 9व्या महिन्यामध्ये हळूहळू खाली सरकायला लागणं किंवा योनी मार्गामध्ये ते प्रविष्ट होणं आणि अशा पद्धतीने त्याचा प्रवास सुखकर होणं, ते याच्यासाठी आपण बस्ती देतो. आणि त्याच्यामध्ये आपण गर्भिणी स्त्रीला वापरली जाणारी बस्तीची औषधं, त्याचा डोस हे सगळं वेगळं असतं की जे इतरांसाठी वेगळं असतं. तर त्याच्यात वापरले जाणारे काढ्याची द्रव्य वेगळी आहे, त्याच्यात वापरली जाणारी तेलाची द्रव्य वेगळी आहे. तर तेलाचा बस्ती जो असतो तो रिटेन्शन एनिमा असतो की ज्याच्यामध्ये वात कमी करणारा आणि तिला लुब्रिकेशन म्हणजे तिथं स्नेहनाचं म्हणजे एक आता जर तुम्ही बघितलं तर बऱ्याच लोकांना डिलिव्हरी नंतर पाईल्स होताना दिसतात, खूप जणांना मलावरोधाची तक्रार होताना दिसते. तर ज्यांना आपण बस्ती 9व्या महिन्यात दिलेले असतात त्यांना हे होताना दिसत नाही आपल्याला. सो या प्रकारे आपण काम केलेलं असतं, त्यामुळे साईड इफेक्ट तर अजिबातच होत नाही आणि फायदा उत्तम होतो. आणि गर्भिणीमध्ये, फक्त गर्भिणीमध्ये प्रसूतीसाठी आपण देतो असं नाही, तर काही वेळेला IUGR सारख्या कंडिशन्स असतात किंवा त्याला इंट्रायुटेराइन ग्रोथ रिटार्डेशन म्हणजे बाळाचं वजन वाढत नसतं किंवा बाळाच्या भोवतालचं जे पाण्याचं प्रमाण आहे ऑलिगोहायड्रॉमनिओसिस, तर गर्भजलाचं प्रमाण कमी झालेलं असतं. तर हे एका प्रकारचं प्लॅसेंटल इन्सफिशियन्सी असते की ज्याच्यामध्ये स्त्रीला जो आहार दिलेला असतो त्याचं व्यवस्थित परिणमन होत नसतं आणि बाळाचं पोषण होत नाही. तर अशा वेळेला देखील आम्ही काही विशिष्ट दुधाचे आणि तुपाचे, औषधी दुधाचे आणि तुपाचे बस्ती आम्ही स्त्रीला देत, गर्भिणी स्त्रीला देत असतो. आणि त्याचे मोठ्या प्रमाणात म्हणजे याचे रिसर्च एव्हिडन्सेस आहेत, म्हणजे असं नाहीये हे फक्त ग्रंथात तर आहेचच, पण आता सगळ्यांना असं वाटतं की ह्याचे काही एव्हिडन्स आहेत का, तर याचे शास्त्रशुद्ध एव्हिडन्स आहेत. खूप मोठ्या भारतभर वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये ह्याच्यावर रिसर्च म्हणजे आमचे पेपर्स पब्लिश्ड आहेत. तर हे ज्यांना वाटतं त्यांनी गुगलवर, गुगल स्कॉलरवर हे त्यांना बघायला मिळू शकतात आणि अत्यंत सुंदर रिझल्ट्स आपल्याला मिळतात त्याच्यामध्ये. त्यामुळे साईड इफेक्ट्स अजिबात
मॅडम, जाता जाता शेवटचा एक प्रश्न मला विचारायचा आहे. आयुर्वेद म्हटलं की काढे आलेत आणि या काढ्यांनाच घाबरून ना बरेच जण पुढच्या ट्रीटमेंट घ्यायला म्हणजे धजावत नाहीत, तर हे काढे देणं गरजेचं असतं का?
नाही. खूपच छान प्रश्न आहे. म्हणजे माझ्याकडे तुम्हाला गंमत सांगते, पेशंट येतात आणि मग मला सांगतात मॅडम तो काढा नको हा आम्हाला. म्हणजे तुम्ही अगदी बरोबर प्रश्न विचारला, कारण आता काय आहे, आमच्याकडे ना पंचविध कषाय कल्पना म्हणून एक औषधं सांगितली आहेत की ज्याच्यामध्ये औषधं कशा प्रकारे द्यावी, त्याची जर फार्मॅकॉलॉजी आमच्याकडे ती त्या पद्धतीची आहे की प्रत्येक औषधाचा आम्हाला स्वरस देता येतो, म्हणजे रस काढता येतो. म्हणजे तुळशीचा रस सगळ्यांना माहिती, पटकन आल्याचा रस माहिती आहे की ते औषधच आहेत. तर काही औषधं ही अशी स्वरस कल्पनेतनं देता येतात, काही औषधं काढा कल्पनेतनं देता येतात, काही औषधं ही हिम फांट अशी अजून एक वेगळ्या पद्धती आहे आणि काही औषधं चूर्ण स्वरूपात देता येतात. तशीच काही औषधं गुटीवटी स्वरूपात पण देता येतात. तर काढा आम्ही का देतो, तर वैद्य म्हटलं की काढा किंवा मात्रा उगाळणं, तर हे कुठून आलं, तर ह्याच्यामध्ये जे आहे ना इमिजिएट ऍक्शनचा हे आहे. तर जो लोकांना जे वाटतं आयुर्वेदाने उशिरा उपयोग होतो, तर हे खूपच म्हणजे मिथच आहे. कारण त्याचं कारण असं आहे की लोक आम्ही ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने औषधं घेत नाहीत म्हणून त्यांना उशिरा वाटतं. जर तुम्हाला मी उगाळून दिलं तर तुम्हाला इमिजिएट ऍक्शन येणार त्याची, कारण त्याची जे मॉलिक्युलर साईज आहे ना ती एकदम बारीक असते, ती इझिली ॲब्झॉर्ब होते आणि पटकन त्याचा इफेक्ट येतो. सेम is with the काढा.
तर काढा खरं घेतला तर त्याची ॲक्शन फास्ट येते, पण त्याच्यावर आता वेगवेगळ्या उपाय केलेले आहेत, ज्याच्यावर वेगवेगळी आसव अरिष्ट तयार केली आहेत की ज्याच्यामध्ये अल्कोहोल एक्स्ट्रॅक्ट असतात आणि ती टिकतात त्याच्यामुळे. आणि लोक दारू पितात तर अल्कोहोल म्हणजे आमच्या आसव अरिष्ट घ्यायला काहीच हरकत नाही, त्यामुळे काढा हा त्याच्यातनं जातो. दुसरी गोष्ट असते त्याच्यावर काही विशिष्ट घनवट्या आता काही कंपन्यांनी सुरू केलेल्या आहेत की आम्ही तो काढा जो आहे एक विशिष्ट प्रमाणामध्ये तो आटवला जातो आणि आटवून आटवून त्याची घनवटी बनवली जाते, तर ती गोळ्या, तर ती तुम्हाला आपण एक ज्यांना काढा घ्यायचा प्रॉब्लेम आहे त्यांना आपल्याला देता येतो.
गोळ्या म्हणजे.
दुसरा असतो काही विशिष्ट प्रकारची क्षीरपाक असतात, म्हणजे काढ्याची चव आवडत नाही तर काही वेळेला आम्ही तेच दुधात शिजवून पण देऊ शकतो, तर ती त्याची पॅलेटेबिलिटी बदलते. आणि सगळ्यात उत्तम, आपण आता मगाशीच बस्तीबद्दल बोललो, तर आम्ही बस्ती मार्गातनं पण काढे देऊ शकतो की ज्याला लॉंग टर्म ट्रीटमेंट घ्यायची आहे, विशेषतः की बरेच दिवस काढा घ्यायला लागणार आहे, तर मग त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही खालनं घेतलात तरी सुद्धा चालू शकतो. तर आम्ही एकाच प्रकारच्या काढ्याचे विविध प्रकारे उपयोग आम्हाला देता येतात, पण काढा पटकन ॲक्शन देतो हे नक्की.
खूप छान. मला वाटतं आपल्या सगळ्या मैत्रिणींना आज प्रज्ञाताईंनी जे काही उपाय सांगितले ते अगदी नक्कीच आवडले असतील. आणि तुम्ही देखील तुम्हाला जर गरज असेल, तुम्हाला जर काही समस्या असेल तर तुम्ही नक्कीच प्रज्ञाताईंना संपर्क साधू शकतात. ठाण्यातच त्यांचं आर्या नावाचं एक हॉस्पिटल आहे आणि त्यामध्ये बरेच पेशंट येतात आणि बऱ्याच पेशंटला त्या अगदी सुदृढपणे बऱ्या करतात. मॅम, आज या कार्यक्रमात तुम्ही आलात याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.